नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. तर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आता आपण बनवूयात दही कसं लावायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हिवाळ्याचे दिवस चालू झालेत तर दही पटकन असं जमत नाही. एकदम अशी सोपी अशी तुम्हाला छानशी ट्रिक मी सांगणार आहे की दही कसं बनवायचं. उन्हाळ्यात हीट खूप असते, त्याच्यामुळं काय होतं उन्हाळ्यात पटकन दही लागलं जातं, जमा होतं. तर आता थंडीत कसं लावायचं हे मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी आपल्याला असे बाऊल घ्यायचे काचेचे, कारण काचेच्या बाऊलमध्ये केलं तर पटकन दही जमा होतं. आणि हा कमी क्वांटिटीत घ्यायचं असेल तर अशा भांड्यात छोट्याशा बाऊलमध्ये घ्यायचं, आणि खूप प्रमाणात हवं असेल तर हे असा मोठा बाऊल वापरायचा की जेणेकरून जास्त तुम्हाला दही हवं असेल तर. तर आता आपण सुरुवात करूयात. तर आता पहिल्यांदा आपण याला काय करायचं, हे दही आहे, माझ्याकडे विरजन थोडंसं होतं मग ते मी घेतले आहे. तर आता अशा पद्धतीने आपल्याला असं पूर्णपणे लावून घ्यायचं भांड्याला, असं लावून घ्यायचं, एकसारखं पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता मी कशा पद्धतीने लावले. जर तुम्ही दुपारी लावलं तर दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत छानसं तयार होतं, कारण दिवस थंडीचे आहेत, गारठा खूप आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला ही ट्रिक वापरायची आपल्याला. तर आता अशा पद्धतीने आता पसरून घ्यायचं आहे आपण. तर आता आपण त्यात दूध घालूयात. अशा पद्धतीने दूध घ्यायचं आहे आपल्याला, फक्त थोडंसं असं हलवायचं आहे. आणि आपण रात्रभरासाठी आता असंच ठेवूयात. महत्त्वाची ट्रिक म्हणजे दूध नेहमी कोमटही घ्यायचं नाही, खूप गरमही घ्यायचं नाही. ही महत्त्वाची ट्रिक लक्षात ठेवा. थंडीच्या दिवसात जरा थोडंसं आपण कोमट घेतो त्याच्यापेक्षाही वरचढ जरा थोडंसं गरम दूध घ्यायचं नेहमी घेताना, कारण उन्हाळ्यात कसं होतं, हीट असल्यामुळं दही लागतं, त्याच्यामुळे कोमटच घेतो आपण, म्हणजे गारसुद्धा घेत नाही आपण. तर हे सगळ्यांना माहिती आहे, आपण गार दुधाचा वापर दही लावायला करत नाही. तर आहे ना कोमट करून घ्यायचं उन्हाळ्यात. आणि आत्ता फक्त ह्या सीझनला हिवाळ्यात असं कोमटच्या फक्त वरचढ घ्यायचं दूध गरम करून थोडंसं. तर आता हे आपण रात्रभरासाठी ठेवूया आणि घेतलं तर याच्यातच काचेच्या बाऊलमध्ये घ्यायचं. तर आता आपण याला झाकून ठेवूयात. आता रात्रभरासाठी आपण याला झाकून ठेवूयात. आणि हा मोठा बाऊल माझ्या बहिणीने दिलेला आहे. तिला मी सांगितलं होतं की माझ्याकडे काचेचे बाऊल नाहीत, तर अक्का thank you दिल्याबद्दल, धन्यवाद अक्का मला दिल्याबद्दल. तर हा बाऊल म्हणजे काहीही मागो तिला, ते लगेच देते मला. त्याच्यामुळं महत्त्वाचं म्हणजे धन्यवाद माझ्या अक्काचे की जिने मला हे भांडं दिले, काचेचा बाऊल आहे. आता मला कुकिंगसाठी वगैरे चांगल्या प्रमाणात मला वापर होईल. तर आता हे आपण रात्रभरासाठी आपण असंच ठेवून देऊयात. आणि मग जर तुम्हाला लगेच हवं असेल तर लगेच हवं असेल तर तुम्ही काय करू शकता, सकाळी जर लावलं आणि संध्याकाळी हवं असेल तर तुम्ही काय करायचं, कॉटनचे दोन कापड घ्यायचे आणि त्यात असं दुमडून आपण म्हणजे घड्या घालायच्या आणि त्यात हे असं भांडं आपण त्यात ठेवायचं आणि कव्हर करायचं, जेणेकरून आपल्याला संध्याकाळपर्यंत हे त्याला छान बसते झाकून ठेवल्यामुळे. आणि दुसरा एक ट्रिक आहे तुमच्यासाठी, तर कधी कधी आपण म्हणजे स्वयंपाकघरात आपण स्वयंपाक करत असतो तर आहे ना असंच भांडं आपण किचन ओट्या जो गॅस आहे गॅसच्या खाली जरी ठेवून दिला तर त्याच्या हीटमुळे सुद्धा पटकन जमा होतं दही. तर हे ट्रिक तुम्ही नक्की दोन्हीसुद्धा अंमलात आणा, त्याने सुद्धा तुम्हाला फायदा होईल. तर आता हे आपण असंच रात्रभरासाठी ठेवून देऊयात. आता बघू शकता आपलं तयार आहे दही, रात्रभरासाठी आपण ठेवलं होतं, कसं झालं आहे तयार घट्ट. तर अशा पद्धतीने तुम्ही दही बनवू शकता. फक्त संध्याकाळी अजिबात दह्याचा वापर करायचा नाही खाण्यामध्ये आपला, कारण संध्याकाळचं खात नाहीत असं म्हणतात, म्हणजे पहिल्यापासून जे सांगतात आपल्या घरातलं की संध्याकाळी दही खाऊ नये, तर संध्याकाळी अजिबात खाण्यात वापर करू नका. तुम्हाला काय बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता, पण म्हणजे नाही का पुलाव वगैरे आपण ज्यात दह्याचा वापर करतो तर ठीक आहे, पण संध्याकाळचं अजिबात शक्यतो नुसतं दही खाऊ नका. तर ही महत्त्वाची टीप आहे तुमच्यासाठी. तर कसं झालं हे दही हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि अशाच पद्धतीने सगळे माझे व्हिडिओज बघत जा आणि लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. नवीन असताल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Chandrakala Annapurna Kitchen या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर असं पुन्हा भेटूयात आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.